Jodbhavi Peth police station. फिर्यादीचे नाव वीरप्रसाद विश्वनाथ स्वामी, वय वर्ष एकवीस, राहता कन्नीनगर, दहिटणे, सोलापूर. आरोपीचे नाव कोंडीराम गंगाराम कांबळे, राजाराम वाघमारे, राहता मुक्तेश्वर कॉलनी, धाराशिव तीन दोन अज्ञात इसम. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील नमूद आरोपी मजकूर यांनी जमीन विक्रीचा व्यवहार रद्द करण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या वडिलांना हॉटेल समाधान तामलवाडी येथून पांढऱ्या रंगाच्या कार क्रमांक एम एच पंचवीस बी अठ्ठ्याहत्तर बारा यामधून अपहरण करून हाताला देवी डोंगर बार्शी रोड धाराशिव येथे घेऊन जाऊन शिवीगाळ करून हाताने व लाकडी काठीने मारहाण करून दुखापत करून तक्रार दिली आहे. जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे म्हणून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप हे तपास करीत आहेत.